शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवायचे, मालामाल व्हायचे, नेमकी कोणत्या पिकांची लागवड करायची आहे, तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा एका जबरदस्त महत्त्वाच्या पिकाची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. या पिकाची लागवड कशा पद्धतीने करावी, या पिकांच्या व्हरायट्यांची निवड कशा पद्धतीने करावी आणि ह्या पिकांचं भरघोस उत्पादन घेण्यासाठी नियोजन करायचं तरी कसं, याची संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor या आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक युट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, लक्षात घ्या, आज मी तुम्हाला अशा एका जबरदस्त महत्त्वाच्या पिकाची माहिती सांगतोय ज्याची लागवड आपण बाराही महिने करू शकतो. मग हे पीक आहे तरी कोणतं, तर हे पीक आहे झेंडू पीक. आता भरपूर साऱ्या शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा प्रश्न असतो, झेंडू पीक करत असताना नेमके आम्ही कशा पद्धतीने नियोजन करावं? तर लक्षात घ्या, झेंडूचे दोन प्रकार आपल्याला पाहायला मिळतात, ऑरेंज आणि येलो, म्हणजेच केसरी आणि पिवळ्या कलरचा झेंडू. तर ह्यापैकी नेमकी कोणता झेंडू लावा? तर मी बाराही महिने रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या झेंडूच्या अशा जबरदस्त सहा व्हरायट्यांची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. तर लक्षात घ्या, नेमकी आपण कोणत्या व्हरायट्या कधी लावणं गरजेचं आहे आणि भरघोस उत्पादन कशा पद्धतीने मिळवायचं आहे. तर सुरुवातीला मी तुम्हाला ज्या झेंडूच्या व्हरायटी आहेत तर त्या सांगतोय. तर ह्या व्हरायट्या निवडते वेळी आपल्याला ऑर्डर सीड्स कंपनीच्या ज्या सहा महत्त्वाच्या व्हरायटी आहेत तर त्यातल्या तीन महत्त्वाच्या ऑरेंज सेगमेंट मधल्या व्हरायट्या, तर ती सांगायची झाली तर शुभ ऑरेंज, दुसरी व्हरायटी तुम्हाला सांगायची झाली तर ती म्हणजे प्राईम ऑरेंज आणि तिसरी महत्त्वाची व्हरायटी म्हणजे यश ऑरेंज. या तीन ऑरेंज सेगमेंट मधल्या व्हरायटी आहेत तर ह्या आपण निवड करू शकतो. आता काही शेतकऱ्यांना असं करायचं की येलो पिवळ्यामध्ये झेंडू पिकाची लागवड करायची असते, व्हरायटीची निवड करायची. मग ऑर्डर सीडच्याच ज्या तीन पिवळ्या सेगमेंट मधल्या कलर मधल्या व्हरायट्या सांगायच्या झाल्या तर ती म्हणजे पुष्पा येलो, ड्रीम येलो आणि लेमन येलो. या तीन महत्त्वाच्या व्हरायट्या म्हणजे लक्षात घ्या, मी तुम्हाला जवळपास सहा महत्त्वाच्या व्हरायट्या सांगितल्या आहेत ज्या ऑर्डर सीडच्या आहेत. यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची आपण निवड करू शकतो आणि बाराही महिने कोणत्याही महिन्यात कधीही आपण याची लागवड करू शकतो. आता ह्या व्हरायट्यांचं जिवंत लाईव्ह मध्ये उदाहरण मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे, कारण आतापर्यंत मी तुम्हाला ज्या काही शेतकऱ्याला मालामाल करणाऱ्या व्हरायट्या असतील किंवा मालामाल करणारी पिके आहेत तर ही फक्त फोनवर सांगत आलेलो आहे, व्हिडिओमध्ये सांगत आलोय, पण लाईव्ह मध्ये मी तुम्हाला ही पिकं आहेत तर ही दाखवली नव्हती. तर आज हा योगायोग आलेला आहे, ऑर्डर सीड्स यांच्या इथे येऊन मी बारामती कृषी केवीके या ठिकाणी जे कृषी प्रदर्शन भरलंय तर या ठिकाणी येऊन मी तुम्हाला ह्या व्हरायट्या सांगितलेल्या आहेत. आता वळूया आपण नेमकी ह्या व्हरायट्या आहेत तरी कशा, तर तुम्हाला ऑल ह्या ज्या काही सहा व्हरायट्या यामध्ये दिसत असेल तर प्रत्येक जी व्हरायटी आहे, जी झाडं आहेत तर यांची हाईट तुम्हाला सांगायची झाली तर तीन ते साडेतीन फूट उंच वाढलेली आपल्याला बघायला मिळते.
प्रत्येक व्हरायटी आहे ना, तर ही टेनिस बॉल सेगमेंटमध्येच आपल्याला बघायला मिळते. फुलांची कॉम्पॅक्ट साईज ही एकदम जबरदस्त आपल्याला बघायला मिळते. आणि विशेष म्हणजे शेतकऱ्याच्या मनात एक असतं की आमचं झाड डेव्हलप होतं का नाही, तर तुमच्या डोळ्यासमोर हे झाड डेव्हलप झालेलं आहे, तुम्हाला याचे उदाहरण दिसत असेल. विशेष म्हणजे जो कांडी करपा असेल किंवा इतर करपा रोग असेल, करपा बुरशी, ज्या काही रोग आपल्या झेंडू पिकाला येतात, तर ह्या अजिबात यामध्ये येणार नाही, कारण अशा पद्धतीचे जबरदस्त हे प्लॉट जमवलेले आहेत. आणि एखादी कंपनी एखादं जर व्हरायटी किंवा बी बियाणं लॉन्च करत असते तर ही आधी टेस्ट करत असते आणि त्यानंतरच शेतकऱ्यांसमोर सांगत असते. म्हणूनच अल्पावधीत कमी कालावधीमध्ये मागच्या वर्षी आपण व्हिडिओ बनवली होती पुष्पा येलो या व्हरायटीची, तर पाहू शकता कशा पद्धतीने प्लॉट आहे तर हा डेव्हलप झालेला आहे. मार्केटमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी तुम्हाला बघायला मिळतील, पण ऑर्डर सीडच्या ह्या ज्या सहा व्हरायटी मी तुम्हाला सांगतोय तर यांचा कलर हा इतरांपेक्षा जबरदस्त बघायला मिळतो. मार्केटमध्ये घेऊन गेल्यानंतर तुम्हाला इतरांपेक्षा दहा रुपये वदार बाजारभाव हा हमखास बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आता सर्वात महत्वाचं म्हणजे ह्या ज्या काही व्हरायटी तुम्हाला मी झेंडूच्या सांगितल्यात, मालामाल करणार पीक सांगितलं, पण लागवड करते वेळी कशा पद्धतीने नियोजन करावं, तर आपल्याला काय करायचंय, मल्चिंग पेपरचा वापर करायचा आहे. दोन बेड मधील अंतर आहे तर हे साधारणपणे आपल्याला साडेचार ते पाच फूट ठेवणं गरजेचं आहे. पण सर्वात महत्वाचं म्हणजे ऑर्डर सीडच्या ज्या काही lemon yellow, Pushpa yellow, dream yellow, Yash orange, prime orange आणि शुभ ऑरेंज ह्या व्हरायटी आहेत, तर यांची लागवड करायची आणि भरघोस उत्पादन तुम्हाला मिळवायचं तर कसं मिळवायचं, तर लक्षात घ्या आपल्याला काय करावं लागतं की जमिनीची आंतरमशागत करावी लागते. कुजलेलं शेणखत आणि कोंबड खत हे यामध्ये आपल्या शेत जमिनीमध्ये आज टाकून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला पुढील नियोजन करायचं असतं, खत व्यवस्थापन, रासायनिक बेसल डोस, मग त्या फवारण्या असतील ह्या आपल्याला यामध्ये करणं गरजेचं आहे. तरच आपल्याला भरघोस असं उत्पादन आणि कमी दिवसामध्ये शेतकरी आपला हा निश्चित स्वरूपात मालामाल होऊ शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, या फेब्रुवारी आणि मार्च महिन्यामध्ये तुम्हाला कमी दिवसामध्ये मालामाल व्हायचं आहे. पंचेचाळीस पन्नास साठ दिवसामध्ये पहिला तोडा करायचा आहे आणि तिथून पुढे रेकॉर्ड ब्रेक आपल्याला मिनिमम चौदा ते पंधरा तोडे करायचे आहेत. तर कशा पद्धतीने कराल, तर आपल्याला निवडायच्या ऑर्डर सीटच्या या सहा जबरदस्त व्हरायट्या. प्रति तोडा प्रति झाड आपल्याला दीड किलो माल याप्रमाणे देतं. मग हिशोब करा बाजारभाव कशा पद्धतीने राहतील आणि शेतकरी आपला कमी दिवसामध्ये कशा पद्धतीने मालामाल होईल. ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.